हॅलो गाईज, शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान राजगोळी खुर्द. सर्वप्रथम महालक्ष्मी म्हणजे दुर्गा देवीला वंदन करू. महादौड आज होती महादौड. सर्वप्रथम दुर्गा दौडच्या दर्शनाने महादौडची सुरुवात झाली आणि सर्व बालकलाकार पारंपरिक वेशभूषा परिधान करून आपापल्या तयारीने जवळजवळ 5:30 वाजता सर्व आणि हजर होते. असा आगळा वेगळा कार्यक्रम, नयनरम्य असा कार्यक्रम होताना पाहतात तुम्ही. सर्वांना उत्सुकता आहे आपण दौडमध्ये हजर राहण्याची आणि आपलाच पारंपरिक वेश कसा चांगला होईल याकडे सर्वांची उत्सुकता असते. प्रत्येकापेक्षा माझा कॉस्ट्युम कसा चांगला होईल किंवा माझी वेशभूषा कशी चांगली होईल याकडे प्रत्येकांचं लक्ष होतं. तसं मुलं तशी तयार होऊन आलेलीच होती. प्रत्येकांचा वेशभूषा अप्रतिम अशी होती आणि छोटीशी शिवकन्या पण त्यामध्ये सामील आहे बघा ही. आणि प्रत्येक गल्लीमध्ये आज महादौड आहे म्हणजे आगळा वेगळा असं वेगळंच काहीतरी करायचं म्हणजे वेगळा कार्यक्रम म्हणजे आपण पारंपरिक जे वेशभूषा किंवा जे खेळ आहेत ते बंद होत चाललेले आहे, त्यांना उजाळा देण्यासाठी पण गल्लीमध्ये वेगळे वेगळे कार्यक्रम आपल्याला पाहायला मिळणार आहेत. तोपर्यंत कुठेही जाऊ नका, आपण पाहत राहा व्हिडिओ. पुढे आहे आगळे वेगळे कार्यक्रम सर्व गल्लीमध्ये आहेत, पाहायला विसरू नका. पुढचा व्हिडिओ मध्येच बघा हे बेळगाव रोड राजगोळी खुर्दमध्ये बैलजोडी. बैलजोडी आता कुठे पाहायला मिळते काय हो? याची जागा ट्रॅक्टरने घेतली. हे शेतकरी वेळाला धार काढतायत आणि हे सैनिकांची पत्नी किंवा आईचा रोल केला आणि हे भजन करतायत. आणि ह्या भगिनी दौडची वाट पाहतायत, केव्हा दौड येते त्यांना, केव्हा ओवाळणी करतो याची वाट पाहतायत. लहान मुलांना खाली झोपवले, मग त्याच्यावरून ही दौड जाणार. झेंडा त्यांना स्पर्श करून या महिला तुळशीचं पूजन करतायत, त्याला पाणी घालतायत. इथं गुढी उभारली आहे. इथं कोळीचं रोल केलेलं आहे मुलींनी, मासे आणि इथे टीचर आहेत. अ आई ABCD शिकतायत ही लहान मुलं. काय दृश्य चांगलं आहे बघा. आणि हे होय्यो होय्यो आपलं हे करतायत. ही शिवकन्या हिरकणी कुरबुरचा रोल, मासाहेब जिजाऊ. आणि इथे हे दळण दळतायत, पाहताय तुम्ही. हे दळण दळणं आता कुठे बंदच झालंय, ते दळण पण मिळत नाही. आणि इथं भाजी खरेदी विक्री चालू आहे बघा. आणि हे आजोबा इथं गवत कापतायत. इथं जेवणाचं स्टॉल आहे. जेवण म्हणजे स्वयंपाक करतायत, भाकरी भाजी. आणि हे मुलगा त्यांचा जेवण करतोय. आणि ही महिला चालली शेतात. आणि हे इथं मग हेळव्यांचा रोल केलाय. हेळवी जो दक्षिणा मागतोय, दक्षिणा द्यायचं ते वाचन करतायत, ते दक्षिणा देण्यासाठी थांबले आहेत. आणि इथं कपडे शिवायचं काम चालू आहे. इथं गोधडी शिवायचं काम चालू आहे बघा. इथं बाळाचं नामकरण सोहळा चालू आहे. बाळाचं नाव ठेवतायत. इथं बाळूमामाचा रोल आहे. इथं ताक घुसळणे चालू आहे. इथं वाचन चालू आहे. इथं तांदूळ पाकडतायत. इथं फुगडी खेळतायत बघा. आता आजकाल हे फुगड्या बंदच झाल्यात हो. कुठं कुठे पाहायला ह्याचा जागा सगळा मोबाईलने घेतला आहे. आणि इथं बांगड्या भरतायत हातामध्ये. हे नी आता बघा ह्या महिला भात वार देतात. ह्यांनी पूजा करतायत महाराजांची, देवपूजा. इथं हार विकतायत त्यांनी, पाहताय तुम्ही. असा आगळा वेगळा कार्यक्रम इथं झालेला आहे गल्लीमध्ये. अप्रतिम असा सादरीकरण झालेलं आहे मित्रांनो. या सादरीकरणाला एक लाईक झाला पाहिजे मित्रांनो. आणि प्रत्येकाने दारामध्ये रांगोळी काढून दौडचं स्वागत प्रत्येक जण करत आहे. आपल्या गल्लीमध्ये येऊ दे दौड, केव्हा येते आणि त्यांचं केव्हा स्वागत करतात, त्यांना केव्हा ओवाळतोय, प्रत्येकाची उत्सुकता प्रत्येकाला लागलेली आहे.
Video मित्रांनो शेवटपर्यंत पहा. अजून एका गल्लीमध्ये आणि एक वेगळा कार्यक्रम, वेशभूषा वेगळीच वेशभूषा केली. आलो आहेत आपण दुसऱ्या गल्लीमध्ये, मधली गल्लीमध्ये. चला त्या गल्लीमध्ये काय झालं, वेशभूषा काय वेगळं केले बघूया. अजून एक सांगायचं म्हणजे मित्रांनो, प्रत्येक गल्लीमध्ये रात्रीचं हे साईडला बघा, हे चुन्यानं जी रांगोळी काढले, प्रत्येकानं जागून 12, 1 1, 2 2 वाजता हे सगळं काम उरकून केलंय मित्रांनो. जेवढं त्यांना त्यांचं कौतुक करावं तितकं कमीच आहे. त्यांच्यासाठी एक लाईक बनतोय मित्रांनो, बरोबर आहे ना? रात्रभर रात्री 2 वाजेपर्यंत जागून त्यांनी केले मित्रांनो ही रांगोळी काढली. ह्या गल्लीमध्ये झालेले आहे 9 दुर्गांचे 9 अवतार यांनी इथं जिवंतपणे दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. पाहताय तुम्ही, जिवंतपणे जसं सजीव देखावा म्हणतात ना तसा. बघा, हे लहान मुलांनीच ते सजीव देखावे सादर केलेले आहेत आणि त्यांना त्यांच्या अंगावरती ही फुलं टाकतायत महिला. मस्त असं सादरीकरण झालेलं आहे मित्रांनो. बघा, ह्याला भरपूर असं नियोजन करण्यासाठी फार वेळ लागतोय मित्रांनो. लहान मुलं पण त्याच्यामध्ये सहभागी आहेत. 5:30ला होऊन तयार झाले ती आणि सारखं विचारतात दौड किती वाजता येणार, किती वाजता येणार. 5 मिनिटाला 5 मिनिटाला फोन करून मला विचारतात. मग मी यायला यायला असंच 5-5 मिनिटं सांगत होतो. किती दिवस किती वेळ होल्ड करणार, लहान पोरं आहेत ती मित्रांनो. अजून एक सांगायचं म्हणजे मित्रांनो, आता ह्या तलवारी 4 आहेत ध्वजच्या पाठीमागे आणि त्या तलवारी हे सर्व म्हणतायत मी एकदा बी घ्यायला नाही, मला एकदा तरी देवा. हे प्रत्येकाकडनं ऐकायला मिळालं. मग आता 2 मिनटं घेऊन होत नाही कोण, मी मला द्यायला नाही बघा, असं पण रुसून बसवलं. मग मी म्हटलं प्रत्येकाने 5-5 मिनटं सर्वांनी घ्या, भांडण गोंधळ करू नका मित्रांनो. मग जरा गप बसले. चला तर हा मिनी ब्लॉग तुम्हाला, हा महादौड तुम्हाला कसा वाटला आम्हाला अभिप्राय द्यायला विसरू नका. अशाच व्हिडिओसाठी परत आपण भेटणार होतो. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.